नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजची ही देवपूजा आणि सर्वात महत्त्वाचं की मी अक्षय तृतीयेला एक वस्तू घेतलेली आहे. म्हटलं एक महिना कंप्लीट होऊ दे, मग सर्वांशी शेअर करूया. तर 30 तारखेला एक महिना कालच कंप्लीट झालेला आहे, त्यामुळं मग मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की तुम्ही सगळे आपली छान अशी गोड फॅमिली आहे, तर तुम्हाला पण कळलंच पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला मी भाजी वगैरे रेसिपी दाखवते आणि मग तुम्हाला पुढचं शेअर करते. तर छान असं 1.5 चमचा तेल टाकलं, वांगी कट करून घेतलेली होती आणि ती तेलामध्ये फ्राय करणार आहे. तेल उडू नये म्हणून मी तसं झाकलेलं आहे. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि बघा आता इथं तेल आहे ना थोडं उडायचं कमी झालं की असं वांगी छान परतून घेते एखादं मिनिट आणि पुन्हा ताट ठेवते. असं ताट ठेवलं ना ते तेल जास्त उडत नाही सगळीकडं आणि मग भाजण्याची पण शक्यता कमी राहते. आता छान असं ह्याच्यामधलं तेल उडायचं थोडं कमी झालं आहे. आता त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून आहे ना वांग्याला छान असं ते कोटिंग पण होईल आणि वांगी खाताना पण खूप छान अशी लागतील त्यासाठी. तर मी वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या ट्राय करत असते, म्हणलं चला तुम्हालाही दाखवूया. तर असं 1-2 मिनिट परतलं आणि वांगी छान अशी काढून घेतलेली आहे. तर सगळी व्यवस्थित काढून घ्यायची. तर मी 4 भाग करते, कधी 8 भाग करते, कधी 2 भाग पण करत असते वांग्यांचा आणि कधी एकदम लहान लहान पण कट करत असते. आता जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. लहान एक एक चमचा टाकला तरी पण चालते. तर वांगी तशी ही केल्यामुळे ना छान शिजतात पण लवकर. तर एक कांदा कट करून घेतलेला आहे, तोही छान आता भाजून घेते. कांदा 2-3 मिनिट परतून घेतला की त्याच्यामध्ये आता मी झाडाचा आहे ना फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे. वास याचा खूप छान आहे, तर तो घेतलेला आहे आणि टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतला होता, त्याच्यातला अर्धा टाकला, कारण की मला जास्त आंबट वगैरे भाजी आवडत नाही, त्यामुळे मग मी टोमॅटोचा वापर थोडा कमी करत असते. तर आता तेही आपण छान असं भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याकडं कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट असेल तर ती टाका, नसेल तर तुम्ही असं चेचून टाकलं तरी पण चालते, पण माझ्याकडं होती म्हणून मी टाकलेली आहे. त्यानंतर बघा मी खोबरं आणि जिरे एकदम बारीक करून ठेवलेले होते वाटण फ्रीजला, तर त्याचे साधारण 2 चमचे पोहे खायचे होतील इतकं मी टाकलेलं आहे. आणि जास्त असं काही मी पातळ पण करणार नाही आहे भाजी आणि जास्त काही घट्ट पण करणार नाही आहे. आणि खोबऱ्यामुळं छान अशी टेस्ट येते आणि असं आपल्याकडं असलं तर आपण भाजीमध्ये वापरतो, भाज्या पण पटकन होतात. त्याच्यामध्ये थोडी पुन्हा हळद टाकली, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे, कारण की पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे.
त्याचबरोबर मी इथं 2.5 चमचे कांदा लसूण चटणी आणि जिरे धन्याची पूड टाकली. ती छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण तेलामध्ये हे आपल्याला एक 5 मिनिट तरी छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकली, पुन्हा थोडंसं इथं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकताय. तर असं आपण मसाले छान भाजले ना, भाज्या पण खूप छान अशा होतात. पुन्हा थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि पुन्हा असं मिक्स करून घेते. तर तुम्ही पण कशा कशा पद्धतीनं रेसिपी करता ते मला कमेंटमध्ये सांगा. मी पण तशा पद्धतीनं माझ्यात बदल करून घेईन आणि तुम्हालाही दाखवीन. आणि बघा वांगी टाकली आणि जे प्लेटला तेल होते ना ते पण गरम पाणी टाकून असं सगळं हे करून घेतलेलं आहे. तर साधारण छोटा जो लहान ग्लास असतो ना तितकंच मी पाणी घेतलेलं आहे आणि वांगी शिजल्यावर पण ते थोडं कमीच होते. तर चवीनुसार मीठ टाकायचं, छान असं आता हे पुन्हा परतून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं शिजण्यासाठी. तोपर्यंत बघा मी इकडं चपात्या पण करून घेतल्या. जी भाजी होती ती पलीकडच्या गॅसवर ठेवली. तर खूप दिवसांनी मी तुम्हाला आज चपात्या वगैरे दाखवत आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत, त्याही राहून गेलेल्या आहेत, त्या पण हळूहळू सगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर आपल्या वांग्याची भाजी पण शिजलेली आहे. तर चपाती एकदा पलटते आणि तुम्हाला वांग्याची भाजी पण मी दाखवते. तर इथं पाहू शकताय किती छान आपली रबरबीत अशी वांग्याची भाजी झालेली आहे. आता कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावरती आणि पुन्हा मिक्स करते. आणि अशा पद्धतीनं मग मी आजचा स्वयंपाक केलेला आहे. आणि पुढचा व्हिडिओ तर छानच आहे, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी पण कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आणि अजून कोणी नवीन ताई दादा मावशी पाहत असतील ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पाहू शकताय चपात्या झाल्या, भाजी झाली, भात मी जास्त खात नाही. तर चला आता आपलं सरप्राईज. तर बघा अक्षय तृतीयेच्या वेळी आम्ही ॲक्टिवा गाडी घेतलेली आहे. ती कशी आहे काय नाही ते आपण पुढं पाहूया. तर गाडी वगैरे आम्ही ओपन करून दाखवली. आता बाहेर नारळ वगैरे फोडत आहेत. त्याच्यानंतर मग गाडी घरी घेऊन पूजा करणार आहे. घरीही इथं पण पूजा केली, घरी पण पूजा करणार आहे. तर मी आधीच सगळी तयारी करून ठेवलेली होती, ताट वगैरे जे काही करायचं आहे ते फक्त आल्यावरती बायकांनाच फक्त बोलवायचं होतं आणि पूजा करून घ्यायची होती. तर स्वस्तिक वगैरे सर्व काही काढून घेतलं.
त्याच्यानंतर हळदी कुंकू लावले, अक्षदा टाकल्या आणि अशा पद्धतीनं मग मी पूजा केली पहिल्यांदा. आणि पेढा वगैरे पण ठेवला. वारं खूप होतं, खूप ऊन होतं, पाय पण पोळत होते. तर सगळ्यांनी चप्पल घातली होती, पण मग मी थोडी काढली होती ना, पूजा करायची आहे म्हणून.
बरोबर तुझं काय?
मग सर्वांनी पण पूजा करताना काढली आणि मला वाटलं की ते फोटो काढत आहेत, तर त्यांनी हा व्हिडिओ केला, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले.
हम्म.
नाहीतर जर मी पूजा करायच्या नादात लागले असते तर मग व्हिडिओ कोण केला असता ना. मग त्यांनी छान काम केलेलं आहे की त्यांनी व्हिडिओ केला, त्यामुळं मग आज तुम्हा सर्वांपर्यंत मी हा व्हिडिओ पोचवत आहे. तर सगळेजण पण आता हळदी कुंकू लावून घेतील. तर माझं एक महिना झालं ठरलेलंच होतं की गाडी घ्यायची, पण ते काही कन्फर्म होत नव्हतं नीट असं.
हा, ती मधलं स्टँड काढल्यावर ठेवूया.
आणि आम्ही बघून आलो होतो त्यावेळी तिथं ब्लॅक गाडी नव्हती, ग्रे कलरची गाडी होती. पण मला नव्हता ग्रे कलर घ्यायचा, कारण की मी ज्यावेळीपासून स्वप्न बघितलेली होती त्यावेळीपासून मला ब्लॅक कलरचीच गाडी घ्यायची होती. आणि मग आम्ही नंतर त्यांना विचारलं की आम्हाला ब्लॅक कलरची गाडी भेटेल का, तर ते भेटेल म्हटल्यानंतर मग आम्ही ही गाडी फायनली बुक केली. आणि मला असं गावात वगैरे चालवायला येत नव्हतं, त्यामुळं म्हटलं राहू दे आणि आपण एक महिना झाल्यावरच शेअर करूया. तर सर्वांनी छान असं पूजा केली, मी पण सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि सर्वजण फोर व्हीलरवरती <laughs> ते हात वगैरे उठवतात, पण नाही का माझं एक स्वप्न होतं, माझी इच्छा होती, त्यामुळं मग मी पण इथं पूर्वाला पुढं हळदी कुंकू एका ताटात घेऊन मी मिक्स केलं आणि पूर्वाला आहे ना गाडीवरती हात उमटवायला लावले. तर तेही तुम्ही पुढं पहा.
जरा पूर्वा,
चालेल, गुलाल लावलाय तर.
गाडी आता तुझीच आहे. खाली वाकून ये
खाली वाकून जरा वळ की असं. तुळस वाहतो आता त्याला गाडीला.
हा, तुळस ठेव.
ठेव तुळस वर. म्हटली की छान म्हटले. नारळ हे तर हे लाव.
गाडी आणताना तिथंही लिंबू चाकाखाली ठेवलेले होते. मग हे म्हणले की इथं पण ठेव आणि तू कर, तर मी तशा पद्धतीने केलं आणि गाडी इथं चालवून पण बघितली, तर छान आहे, येते आणि हळूहळू पूर्ण गावामध्ये पण येणार.
इथं पिंड आहे का? कुठं? होय का? नंतर आम्ही म्हसवडला म्हणजेच की आमच्या कुळस्वामीला आलेलो आहे सिद्धनाथाच्या दर्शनाला गाडी घेऊन. आणि तिथं छान असे हे पुजारी आहेत, जे वाळेखिंडीचे सर्व लोक आहेत ना त्यांचे असे एक पुजारी ठरलेले असतात, तर त्यांच्याकडून पण आम्ही छान अशी पूजा करून घेतली गाडीची. तर खूप छान देवदर्शन झालं आणि जे काही होतं, मी जे काही बोललेलं ते सगळं मी केलेलं आहे. तर हा आमच्या इथला काय गणपतीचं नाव आहे हो? सोनार गणपती म्हणतात ना? हा, तर ही सोनार गणपती मळ्यातला गणपती आहे. तर आम्ही आज फिरत फिरत इकडं आलेलो आहे. म्हणजे आज मी खूप दिवसात नाही ना गाडी घेतलेली आहे, मी स्वतः चालवत इथंपर्यंत गाडी आणलेली आहे. आणि किती छान आहे गणपती, तुम्ही पाहू शकताय. मी दाखवते बॅक कॅमेऱ्यानं पण. आणि इकडं वातावरण पण किती छान आणि निसर्गरम्य आहे ते तुम्ही पाहू शकता. माझ्या पाठीमागं पण तुम्ही बघा इकडं. तर मी बॅक कॅमेऱ्यानं पण दाखवते. आज गाडीला एक महिना पूर्ण झालेला आहे, त्यामुळं मग म्हटलं चला आज तुमच्याशी पण शेअर करूया की मी गाडी घेतलेली आहे ते. तर चला आपण बॅक कॅमेऱ्यानं पाहूया. तर गणपतीची मूर्ती खूप मोठी आहे, इथे तुम्ही पाहू शकताय. तर मी उभा फोटो काढल्यावर तुमच्याबरोबर शेअर करेन, पण आता व्हिडिओमध्ये आपल्याला व्हिडिओ आडवा करायचा आहे त्यासाठी. तर वारं पण खूप छान सुटलेलं आहे, आज पाऊस नाही आहे. तर इथं आमचे मिस्टर बसलेले आहेत, इकडे एक आजोबा बसलेले आहेत छान निवांत वाऱ्याला. हे जरा का. तर झाडामध्ये हा मंदिराचा कळस झाकला गेलेला आहे. तर झाडाला आंबे पण लागलेले आहेत, कुणाकुणाला दिसतात.
तर अशा पद्धतीनं आमच्या इथलं हे गणपतीचं मंदिर आहे. संकष्टीला इथं भरपूर भाविक येतात, गर्दी होते, पण मला चालत यायला लागत होतं, त्यामुळं मग मी कधी जास्त असे आले नाही, कधी तर ह्यांना घेऊनच येत होते. आणि आपली गाडी तिथं आहे ॲक्टिवा, आणि मोरांचा सुद्धा आवाज येत आहे. आता काही दिसत तर नाही आहेत. तर तुम्हाला हे गणपतीचं मंदिर आणि इथलं वातावरण कसं वाटलं तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण मोर दिसतात का बघूया, दिसला तर ठीक, नाही दिसला तर आपण व्हिडिओ पुढं कंटिन्यू करूया. तर बघा इकडं पाठीमागं पण असं खूप छान असं झाडी आहे. गाडी कोण घेणार आहे? मी बघा नवीन आहे तर मला गाडी घे म्हणायला लागलेत, तुम्हाला आपली गाडी पण दाखवते. तर आज गाडी पासिंग झाल्यावर असं एक लावून घेतले आणि सगळ्यात आधी श्री गणेशाय नमः हे लिहिलेलं आहे. आज पासिंग पण झाली, सर्व्हिसिंग झाली आणि अशा पद्धतीने आहे आपली ॲक्टिवा गाडी. आता नंबर प्लेट आल्यावर हा
यूट्यूब चॅनल आहे.
चॅनल आहे, आहेत बरेच आपल्या मंदिराचे यूट्यूबवरती व्हिडिओ. हो, थोडं सामान राहिलेलं होतं, गावात यायचं होतं, मग हे म्हणले की आपण संध्याकाळी जाऊया, म्हणजेच की 6-6:30ला. तर मग त्याच्यानंतर आम्ही काही थोडंफार सामान होतं ते खरेदी केलं आणि आलो ह्या गणपतीच्या मंदिरात. इथं आल्यावरती खूप छान प्रसन्न वाटते आणि लांब लांबवरून पर्यटक ही मंदिर पाहण्यासाठी येतात, ते पाहून पण खूप छान असं वाटलं. त्याच्यानंतर दर्शन घेतलं आणि गाडीची प्रॅक्टिस करण्यासाठी मग आम्ही गेलो दुसरीकडं आणि खूप वेळ मी गाडी चालवली आणि मग घरी आलो. तर इथं पाहू शकते मी तुम्हाला एक गणेशाचं चित्र दाखवते की गणेश आहेत ना मृदुंग वाजवत आहेत आणि सगळे भक्त कसे छान त्यामध्ये रमून गेलेले आहेत. मला जिथं गाडी शिकायची होती तिथं खूप सारे टर्न आहेत, त्यामुळे ना टर्न शिकण्यासाठी मला तिथं फायदा होणार आहे म्हणताना मग आम्ही म्हणलं की आपण तिकडं जाऊया.
सारखा की पूर्ण मंदिर दिसते.
त्या ठिकाणी सर्व गाडी नवीन जे चालवतात ना त्यांना शिकवलं जातं.